खरं तर आज जो पुरस्कार या जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटला आपण सगळ्यांनी दिला, मी त्याबद्दल आपल्या संस्थेचं मी मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार एका कोणत्या ट्रस्टला नाही, हा पुरस्कार त्या संस्थेमध्ये शिक्षण घेत असलेल्या 25,000 विद्यार्थ्यांचा आहे. हा सत्कार त्या ठिकाणी काम करत असलेल्या 80 शाळा आणि कॉलेजेसचा आहे. हा सत्कार त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या 1,500 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आहे. हा जो सत्कार आहे हा एका मुलाचा सत्कार आहे, जो मुलगा वयाच्या 14व्या वर्षी त्या ठिकाणी क्रांतीवीर नावाची संघटना स्थापन करतो. आपल्या गावामध्ये लाईट आली पाहिजे, आपल्या गावामध्ये बस आली पाहिजे, आपलं गाव व्यसनमुक्त झालं पाहिजे, आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी थोर महात्मे लोक आणून तिकडे भजनं कीर्तन पवाडे झाले पाहिजेत. जो माणूस ज्या व्यक्तीला खायला सुद्धा नव्हतं, ज्या मुलाच्या घरामधून जर समोरच्या घरातून जर धूर निघाला तर तो मुलगा आणि त्या मुलाची घरातली त्याची भावंड ही त्या घराच्या बाहेर जाऊन उभी राहायची आणि एक घास तरी कोण देतंय का हा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये असायचा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दुश्मन जरी आपल्या समोर आला आणि आपण जेवायला बसलो असेल तर आपण असं म्हणतो की या बसा आणि जेवा. असं जर कोण म्हटलं तर दोन शिव्या खाणं का व्हायना पण दोन घास आपल्या पोटामध्ये त्या ठिकाणी जातील. एक मुलगा ज्या मुलाचा वडील ज्या वेळेसला चावडीतून जात होते गावाच्या, त्यावेळेसला सावकाराने बोलवलं आणि सांगितलं, तुझ्या घरामध्ये तुझा जो मुलगा आहे हा मुलगा एकतर गावगुंड होईल नाहीतर तो पुढारी होईल, त्याची शिक्षणाची लक्षणं त्या ठिकाणी दिसत नाही. हा सत्कार त्या मुलाचा आहे जो मुलगा वयाच्या 17व्या वर्षी त्या सावकाराकडे जातो आणि त्यांना सांगतो, तुझ्या घरामध्ये जेवढी लोक आहेत त्याच्यापेक्षा जास्त शिक्षण मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आपल्या बापाचा झालेला अपमान हा लक्षामध्ये ठेवून MCom, MA, LLM, MPM, DTL, DLL, LW, GDC आणि PhD या पुणे विद्यापीठामध्ये टॅक्सेशनमध्ये सगळ्यात पहिली जर कोणी PhD केलेली असेल तर त्या मुलानं त्या ठिकाणी केली. स्वारगेटच्या फुटपाथवरती राहणारा मुलगा त्या ठिकाणी एक आठवडा स्वारगेटच्या फुटपाथवरती बसस्टँडवरती राहून जे जे महाविद्यालयामध्ये प्राध्यापक झाला आणि त्या प्राध्यापकानं जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटची स्थापना केली. हा सत्कार प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधव साहेब.
आज ज्या पद्धतीतून आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी शिक्षण घेतलं, तोच विचार आज आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे की गोर गरीब, शोषित, दलित, वंचित, आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना अत्यंत चांगल्या दर्जाचं शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आज मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास 9 कॅम्पसेसच्या माध्यमातून हे शिक्षणाचं, ज्ञानदानाचं काम हे त्या ठिकाणी चालू आहे. मला जोशी सरांना एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगायची आहे की सर, जवळपास 1,500पेक्षा जास्त SC आणि ST कॅटेगरीच्या मुलींना मोफत शिक्षण त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देऊन या सगळ्या लोकांना नोकऱ्या लावण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. परंतु बापाचा झालेला अपमान ज्या पद्धतीनं माझ्या वडिलांनी शिक्षण घेऊन उत्तर दिलं, त्याच पद्धतीनं 1995 ते 2014 पर्यंत जेवढं विश्व माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी उभा केलं, तेवढं आणि तेवढं फक्त नमो जोशी सर सारख्या लोकांचे आशीर्वाद, डॉक्टर सुधाकरराव जाधवर सरांसारखे लोकांचे आशीर्वाद, फक्त 10 वर्षामध्ये मी 15,000 पेक्षा जास्त विद्यार्थी, 40 पेक्षा जास्त शाळा आणि कॉलेज, फक्त माझ्या बापाचा झालेला अपमान. आणि तो अपमान फक्त बोलून तर दाखवायलाच पाहिजे, कारण जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कळत नाही जगाला. नसता प्रत्येकाला लय गोड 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 ते वाटतं, परंतु ते कळायला पण पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लोकांना कळाव्या म्हणून ह्या आम्ही केल्या. परंतु आयुष्यातलं एकच शेवटचं स्वप्न आहे, ते म्हणजे ज्या माणसाने एवढे हालाकीमध्ये सगळं शिक्षण त्या ठिकाणी घेतलं, जो माणूस या स्वारगेटच्या फुटपाथवरती राहिला, त्या माणसाच्या नावानं या पुण्याच्या विद्येच्या माहेर घरामध्ये त्या माणसाच्या नावानं येणाऱ्या 2 ते 3 वर्षामध्ये डॉक्टर सुधाकरराव जाधवर युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार. आणि ज्या वेळेसला ती युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी उभी राहील, त्याच्या दुसऱ्या क्षणाला जरी आपला जीव गेला तरी देखील माझ्या आयुष्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं मला दुःख वाटणार नाही. ही गोष्ट माझ्या मनामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावरती मी तो चंग मनाशी त्या ठिकाणी बांधलेला आहे. आज आपण सगळ्यांनी आमच्या इन्स्टिट्यूटला त्या ठिकाणी पुरस्कृत केलं. खास करून हा पुरस्कार मी माझ्या आईला त्या ठिकाणी समर्पित करतो, की ज्या महिलेनं त्याच्यामध्ये या शिक्षण संस्थेसाठी स्वतःचं मंगळसूत्र गहाण ठेवून आमच्या वडिलांना त्या ठिकाणी पैशाची आर्थिक मदत ही अत्यंत मोठ्या प्रमाणावरती केली. हा पुरस्कार प्रत्येकाच्या कष्टातून आणि प्रत्येकाच्या त्यागातून त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आम्हाला मिळालेला आहे. आणि खरोखरच हा अत्यंत घरगुती कार्यक्रम, अत्यंत मला या कार्यक्रमाच्या विषयी मान आणि सन्मान माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि पहिलाच पुरस्कार आपण आमच्या संस्थेला त्या ठिकाणी दिला. नक्कीच आम्ही जे काम करत आहोत हे काम कुठंतरी महत्त्वाचं आहे, ही भावना माझ्या मनामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावरती आहे. मी आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आमच्या संस्थेची आपण निवड केल्याबद्दल पुनश्च एकदा आपलं सर्वांचं मनापासून हात जोडून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.